Good morning student, welcome to my channel ICIC coaching classes मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. <coughs> विद्यार्थी मित्रांनो, आपण अंकगणित हा विषय अभ्यासत आहोत आणि अंकगणित आपण यासाठी अभ्यासत आहोत की आपल्याला येणाऱ्या पोलीस भरतीची आपल्याला सर्व तयारी करायची आहे. त्याचबरोबर ज्या काही स्पर्धा परीक्षा होणार आहेत त्यामध्ये सुद्धा ही गणितं विचारले जाणार आहेत. त्यामुळे आपण गणित विषयाची प्रॅक्टिस घेत आहोत. तर आजची पहिलं जे गणित आहे तर ते बघा. 3 अंकी नंबर 1, 3 अंकी कॉमा 4 अंकी 3 अंकी 4 अंकी व 5 अंकी व 5 अंकी लहानात लहान संख्यांची लहानात लहान संख्यांची बेरीज किती? लहानात लहान संख्यांची सरासरी सरासरी लहानात लहान संख्यांची सरासरी किती? असा प्रश्न विचारला आहे की 3 अंकी 4 अंकी 5 अंकी लहानात लहान संख्यांची सरासरी किती? तर 1 नंबरचा पर्याय 1000, नंबर 2 1500, नंबर 3 3500, 3500 आणि नंबर 4 3700, 3700. तर मी याच्या अगोदर तुम्हाला सांगितली होती की लहानात लहान संख्या कशा तयार केल्या जातात. तर आता लहानात लहान संख्या कोणती असते मग? 3 अंकी लहानात लहान संख्या.
<clears throat> 2 अंकी लहानात लहान संख्या कोणती, 3 अंकी लहानात लहान संख्या कोणती, तर हे ती तुम्हाला मी अगोदर सांगितलं होतं. तर आता 3 अंकी सर्वात लहान संख्या कोणती आहे? 3 अंकी सर्वात लहान संख्या 100. ही 3 अंकी संख्या सर्वात लहान अशी आहे. 3 अंकी संख्या याच्यापेक्षा लहान असू शकत नाही. त्याच पद्धतीने दुसरी 4 अंकी आता लहानात लहान संख्या कोणती राहील मग? 4 अंकी लहानात लहान संख्या ही राहील 1000. आणि परत आपल्याला कोणती झाली? 3 अंकी झाले, 4 अंकी झाली, आता राहिली 5 अंकी. तर 5 अंकी संख्या कोणती राहील मग आता? ह्या झाल्या 3 आणि 4 अंकी संख्या, बरोबर. आता याच्यावर तुम्हाला फक्त किती करावं लागेल? 10,000 ही 5 अंकी. तर यांची काय करायची आपल्याला? सरासरी विचारली. ह्या 5 <clears throat> 3 अंकी, 4 अंकी, 5 अंकी ह्या सर्वात लहानात लहान ज्या संख्या आहेत तर त्यांची सरासरी आपल्याला विचारलेली आहे. मग आपल्याला काय करावं लागेल? या तिन्हीची बेरीज करावं लागेल आणि त्याला कितीने भागावं लागेल? 3न भागावं लागेल. मग आपल्याला काय मिळेल? तर आपल्याला या संख्यांची सरासरी मिळून जाईल. तर मग आता या सर्वांची बेरीज करावी लागेल आपल्याला. किती येईल बेरीज मग याची? तर लिहा आता, तुम्हाला बेरीज लक्षात नाही आला इथे पटापट लिहून टाकायची. 100, 100च्या नंतर 1000, 1000च्या नंतर काय करायचे? 10,000 आणि करून टाकायची बेरीज मग आपल्याला. 1 1 आणि याला 1नच भाग जाईल. किती येईल मग याची बेरीज? 11,100. 11,100 भागिले 3. असं नाही जमलं तर तुम्ही असं सुद्धा लिहू शकता, 11,000 भागिले 100 भागिले 3. मग करा, कितना भाग जाईल आता आपल्याला? 3चा पाढा 11पर्यंत म्हणायचा असतो. 3 चौक 12, 12 हे मोठे होतात आपलं, 3 चौक 12 हे मोठे होतात म्हणून 3 त्रिक 9, 11तून 9 गेले, खाली राहिले 2, मग वरचा 1 घेतला, 3 7 21, इथं राहिले 0 0. मग आता वरचे हे 2 0 घेऊन टाका, इथं 2 0 देऊन टाका. 3700. 3700 काय आलं आपलं? हे 4 नंबरचं उत्तर बरोबर आलेलं आहे. आलं लक्षात? या पद्धतीनं आपण याची काटाकाटी केली तर किती उत्तर येतं? 3700. ही 3 संख्याची सरासरी आहे. सर्वात लहान 3 अंकी, 4 अंकी आणि 5 अंकी संख्यांची ही सरासरी आहे. आलं लक्षात? आता आपण पुढचं उदाहरण बघू. <coughs> नंबर 2, 4 क्रमवार समसंख्यांची सरासरी, समसंख्यांची सरासरी 23 आहे, 23 आहे. तर त्यापैकी सर्वात मोठी संख्या कोणती? तर त्यापैकी सर्वात मोठी संख्या कोणती? आता आपल्याला 4 क्रमवार समसंख्यांची सरासरी 23 दिलेली आहे. त्या संख्या कोणत्या आहेत? समसंख्या आहे. त्यांची सरासरी किती दिलेली आहे? 23 दिलेली आहे. तर आपल्याला काय करावं लागेल? तर या संख्यांची 23 सरासरी दिलेली आहे, तर त्यापैकी सर्वात मोठी संख्या कोणती? म्हणजे ह्या किती आहेत? ह्या 4 क्रमवार संख्या आहेत. तर पर्याय क्रमांक 1 26, पर्याय क्रमांक 2 24, नंबर 3 28 आणि नंबर 4 32. तर आपल्याला ह्या 4 पर्याय दिलेले आहेत. तर 4 पर्यायापैकी आपल्याला एक शोधून उत्तर काढायचं आहे. तर आता आपण याचं उत्तर काढू की कसं उत्तर काढता येईल आपल्याला. 4 क्रमवार समसंख्या, 4 क्रमवार समसंख्या तुम्हाला माहीत आहे किती संख्यांची सुरुवात कशी होती ही 2 पासून. 2, 4, 6, 8, 10, 12, 14, 18 ह्या पद्धतीनं या संख्यांची समसंख्यांची सुरुवात होत असते.
तर त्या संख्या अगोदर आपल्याला काय करावं लागेल, त्या क्रमवार चार संख्या शोधाव्या लागतील. त्यांची सरासरी किती दिलेली आहे? 23 दिलेली आहे. मग आपल्याला काय करावं लागेल त्यासाठी, 23 सरासरी दिलेली म्हणून आपण 20, 22, 24 आणि 26. तर बघा ह्या चार क्रमवार संख्या आहेत, 20, 22, 24 आणि 26. चार क्रमवार संख्यांची सरासरी, यांची सरासरी किती येते? यांची सरासरी येते 23. तर यांची सरासरी 23 येत असेल तर याच्यात यापैकी सर्वात मोठी संख्या कोणती आहे मग याच्यात दिलेली? ही सर्वात मोठी संख्या ही 26 आहे. म्हणून आपलं उत्तर कोणतं येईल? 4 नंबरचं उत्तर येईल आपलं 1 नंबरचं उत्तर येईल 26. सर्वात, इथं लिहायचं आपण, सर्वात मोठी समसंख्या बरोबर 26. 26 हे आपलं उत्तर. आता याच्यानंतरचं बघा, आता तीन संख्यांची सरासरी 50 आहे. तीन संख्यांची सरासरी 50 50 आहे. त्यापैकी दुसरी संख्या, त्यापैकी दुसरी संख्या पहिल्या संख्येपेक्षा 3ने जास्त आहे, 3ने जास्त आहे, परंतु 3ने जास्त आहे, परंतु तिसरीपेक्षा 9ने कमी आहे, 9ने कमी आहे. तर दुसरी संख्या कोणती? तर दुसरी संख्या कोणती? तीन संख्यांची सरासरी 50 आहे. त्यापैकी दुसरी संख्या पहिल्या संख्येपेक्षा 3ने जास्त आहे, परंतु तिसरीपेक्षा 9ने कमी आहे. तर दुसरी संख्या कोणती? पर्याय क्रमांक 1 45, नंबर 2 48, नंबर 3 50 आणि नंबर 4 39. आता हे या पद्धतीने आपल्याला हे चार पर्याय दिलेले आहेत. तर ह्या चार पर्यायापैकी आपल्याला करेक्ट पर्याय शोधायचा आहे. तर त्यासाठी आपण हे गणित सोडवलं पाहिजे. तीन संख्यांची सरासरी 50 आहे. किती संख्या दिलेली आहे? तीन संख्या. त्यांची सरासरी किती दिलेली आहे? 50 दिलेली. त्यापैकी दुसरी संख्या पहिल्या संख्येपेक्षा कशी आहे? 3ने जास्त आहे, 3ने जास्त आहे, परंतु तिसरीपेक्षा 9ने कमी आहे. तिसरी संख्येपेक्षा 9ने कमी आहे. मग आपल्याला ह्या दोन संख्या काढायच्या आणि मग आपल्याला तिसरी संख्या मिळून जाईल. मग पहिली संख्या आपण काय करू? एक्स मानू. पहिली संख्या एक्स मानू. दुसरी संख्या दुसरी संख्या पहिल्या संख्येपेक्षा किती आहे? 9ने आपलं 3ने जास्त आहे. तर मग काय करायचं? एक्स, पहिली संख्या एक्स आहे म्हणजे याच्यापेक्षा कितीने अधिक आहे? 3ने अधिक आहे, म्हणून एक्स अधिक 3. आणि तिसरी संख्या, तीन संख्या दिलेल्या आहेत ना, तर तिसरी संख्या किती आहे? तिसरी संख्येपेक्षा 9ने कमी आहे. एक्स 3 आणि 9, 3 आणि 9 किती होतील मग ती 12, एक्स अधिक 12. तर मग आता आपल्याला सगळ्याच्या बेरीज करून घ्यावं लागेल. एक एक्स आहे, दुसरी किती आहे? एक्स अधिक 2 आणि एक्स अधिक 12, ह्या झाल्या तीन संख्या. आता ह्या तीन संख्यांची सरासरी दिलेली आहे आपल्याला. तीन संख्यांची सरासरी किती दिलेली आहे? 50 दिलेली आहे. तर अगोदर आपण यांची बेरीज करून घेऊ. 3 1 2 आणि 3, 3 काय झाले? हे 3x झाले अधिक 12 आणि 2 14, 12 आणि 3 15, 14 का 15 बरोबर. तर यांची आपल्याला काय दिलेली आहे? सरासरीसुद्धा दिलेली होती. किती दिली सरासरी यांची? 50 दिलेली आहे. थोडंसं कोणीकडे नेऊन घातलं का त्यांना? तर मग आपण काय केलं, तर ह्या एक्स एक्स एक्सची बेरीज करून टाकली, तर एक्स एक्सची बेरीज आणि त्यानंतर काय करावं लागते आपल्याला? 15, 3, 3 आणि 12 हे 15, तर आपल्याला हे याच्यातून मायनस करावं लागतील, म्हणजे आपले काय येईल? एक्स बरोबर 135. तर मग आपल्याला आता एक्सची किंमत काढायची. तर एक्सची किंमत काढायची म्हटल्यावर आपल्याला काय करावं लागेल? एक्स बरोबर 135 छेद 3, तर याची किती येते सरासरी? ही आली 45. तर मग आता त्यांनी विचारलेलं आहे आपल्याला की दुसरी संख्या विचारेल ना आपल्याला, मग दुसरी संख्या कशी किती मांडली आपण त्याला? दुसरी संख्या बरोबर एक्स अधिक 3. मग एक्सची किंमत किती आलेली आहे? तर एक्सची किंमत आलेली आहे 45. म्हणून आपण इथं 45 अधिक 3 केलेले आहेत, म्हणून ही 48 ही आपली काय आलेली, ही दुसरी संख्या. आपल्याला दुसरी संख्या विचारलेली होती, तर ही दुसरी संख्या बरोबर 48 म्हणजेच पर्याय क्रमांक 2 हा आपलं उत्तर आलेलं आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने तुम्ही प्रॅक्टिस करा, तुमच्या वहीमध्ये लिहित चला आणि हा व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंटसुद्धा लिहायला विसरू नका की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. Thanks for watching.